Prabhudas Bhoir उर्फ अण्णा यांनी राजकारणाबरोबरच सामाजिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला आणि क्रीडा या सर्व क्षेत्रांमध्ये जवळीक साधत स्वतःला सिद्ध केले आहे आणि या विविध गोष्टींसाठी भरीव योगदान दिले आहे. त्यांनी खिडूकपाडा येथे साई मंदिर बांधून साई भक्तांच्या श्रद्धेचा आदर केला आहे. अनेक बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचबरोबर गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देखील केली आहे. त्यांनी आपल्या आईने घेतलेला वसा अविरतपणे पुढे चालू ठेवला आहे. अशा या सामाजिक जाण असलेल्या प्रभुदास भोईर यांच्यामार्फत साजरा केल्या जाणाऱ्या दत्त जयंती उत्सवाला भाविक, स्थानिक, राजकारणी, कलाकार आणि समस्त खिडूकपाडा ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. पाहुयात.
भाविकांची गर्दी ती असं म्हणजे ते आज मी जे करतो आहे ते माझ्या आईवडिलांची जी पुण्याई आहे ते आज मला त्यांचं फल भेटलं आहे. आणि सालाप्रमाणे तुम्ही सुद्धा बघता का आपला दिवसांमध्ये प्रत्येक वर्ष आपला सुंदरच आपला कार्यक्रम असतो. ते म्हणजे मान्यवरांचा आशीर्वाद आणि दत्ताची जी कृपा माझ्यावर आहे ती. आणि खरंच आज म्हणजे आज पहिल्यांदा माझी मिसेसची पण आज त्यांचे गुरु आले तिथे, ते म्हणजे आज माझ्यासाठी चांगली भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे दिवसेंदिवस माझ्यासाठी चांगली गोष्ट होते आहे आणि याच गोष्टीमध्ये मी भाविक होतो कधी पण. आणि मला आज या गोष्टीचा म्हणजे खूप खूप अभिमान आहे. आता माऊलींची आमच्यावर कृपा आहे तर आता भले बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण आम्हाला माहिती आहे की ते आमच्यासाठी काय आहेत ते. तर सर्वांना म्हणजे मी एकच सांगतो की आज आपल्याला जर भविष्यामध्ये कुठं कुठं पुढं जायचं असेल तर आज तसं माझ्या आईने, माझ्या मिसेसने माझ्या जसं आईचा साथ दिला तर सर्वांना एक एक सांगतो मी का आई तशी म्हणजे पुण्यवान व्यक्ती आहेत ते आज माझ्या बायकोला भेटले आहेत. की तुम्ही कुठलाही दुःख असलं तर त्यांना सांगलं तर आपलं सगळं दुःख दूर होतं, अशा व्यक्ती आहेत त्या. तर ज्यांच्या शुभेच्छा भाविकांना म्हणजे येते का तुम्ही जर दरवर्षी मला जे आशीर्वाद द्यायला येता त्यांचा मी खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही असंच तुमचा माझ्यावर प्रेम ठेवा आणि मी तुमच्यासाठी अशीच सेवा देत राहीन.
आनंद वाटतंय. मुळामध्ये तर माझे शिष्य आहे आणि त्यांच्या हस्ते एवढा छान कार्यक्रम होतोय, तर सगळ्यात मोठ्या आनंदाची बातमी. आणि सगळे एवढे लोक सगळे इथं मिळतात आहे या कारणाने. आणि सगळे जे त्यांचं कार्य आहे हे कार्य सगळ्यांना आवडतं आहे. आणि आम्ही अंधेरीवरनं आलो आहेत. जे त्यांचं कार्य आहे ते कार्य सगळ्यांना आवडल्यामुळे आम्ही इथपर्यंत, आता माझी शिष्य तर आहेच म्हणा, आणि दुसरी गोष्ट त्यांनी मला आमंत्रण दिलं की आई तुम्ही या, की हे आमचा असा असा कार्यक्रम आज एवढं वर्ष झाले कार्यक्रम होतोय. आणि ते कार्यक्रम आम्ही ह्याच्या अगोदर लोकांकडनं ऐकत होतो की भाऊंचा असा असा कार्यक्रम होतो म्हणून. आणि आज आम्ही आमच्या डोळ्यांनी बघून तर ते आता काय सांगायलाच नको.
त्यांचे
आई करत होत्या, त्यांनी त्यांचं जे आईंचं जे परंपरा होतं ते आत्तापर्यंत परंपरा चालवत आले. आणि त्यांनी त्यांच्या आईने शून्यातनं जे त्यांनी वर आलेले आहेत आणि ते आज कुठून कुठं आहेत आता ते तुम्हाला तर सांगायला नको.
मी पहिल्यांदा आपल्या भोईर साहेबांच्या अण्णांचे फार आभार मानतो की माझं व्यावसायिक रंगभूमीवर आलेलं नाटक आज त्यांनी दत्त जयंतीनिमित्त आज मला इकडे सादर करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो तुमचे. आणि दुसरी गोष्ट की आपल्याला तर माहितीच आहे, माझे ह्याच्या अगोदर मी करून गेलो गाव हे नाटकच्या मार्फत मी हा इकडे या लोकांसाठी मनोरंजन करायला आलो होतो आणि आता आबा की आएगी बारात हे नाटक माझं आज सादर होणार आहे. हे 21वं वर्ष आहे. हे 21वं वर्ष आहे म्हणजे सातत्याने दत्तजयंती हा उत्सव किती जोमाने आणि आनंदाने साजरा केला जातो. आणि मी आल्यानंतर जे पाहतो आहे इथला जो माहोल, इथली जी लोकं इतकी प्रेमळ आहेत की इतका छान आमची उठबस केलेली आहे, छान हे केलेलं आहे. आणि अण्णांचं कार्य तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ज्यांची समाजसेवा तर माहिती आहे. त्यांनी नवीन नवीन उपक्रम या एरियामध्ये आणून प्रत्येकाची सेवा केलेली आहे. लोकांना काय हवं नको तिकडे अगदी जातीने लक्ष घातलेलं आहे आणि त्यांची ही सेवा अशी तत्पर सुरू राहणार आहे. तर म्हणजे दत्त गुरुजींचे त्यांच्यावर आशीर्वाद आहेतच, इथल्या एरियातील जे सगळे लोक आहेत त्यांचे आशीर्वाद आहेतच आणि अशीच त्यांची प्रगती होत जावं असं माझी फार अपेक्षा आहे. आणि दरवर्षी मला त्यांनी इकडे नाटकाच्या प्रयोगासाठी बोलवावं ही माझी विनंती आहे. आणि फार बरं वाटलं, मजा वाटली, आपली घरातली सगळी माणसं वाटली आणि खरंच घरातली माणसं वाटली की इथं आल्यानंतर जो आदर सत्कार झाला याच्याबद्दल खरंच तुम्हाला माझ्याकडे शब्दच नाही आहेत. तर मी सगळ्यांचेच आभार मानतो आणि असाच उत्सव दरवर्षी जोरात साजरा हो ही मी अपेक्षा करतो आणि दत्तगुरू ही सेवा करून घेतीलच याची मी अपेक्षा करतो.
छोटासा एक फक्त तुमचा जोक होऊन द्या, एक छोटासा.
<laughs> आता मेन मुला सांगायची गोष्ट म्हणजे काय, हे सगळं आनंदाची गोष्ट आहे आणि ह्या दत्त जयंतीनिमित्त आम्ही सगळे इकडे आलेलो आहोत नाटकाचं मनोरंजन करायला तुमचा. आता बघू आम्हाला काय प्रेक्षकांना हसवायला येतं आहे का नाही येतं हे काय आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्ही नक्की चांगला प्रयत्न करणार आहोत, काय समजले हो? आणि बघूया आणि तुम्ही उदंड प्रतिसाद द्याल याची आम्हाला अपेक्षा आहेच आणि तुम्ही दिलेली आहे. आणि मुळात कलाकारांसाठी म्हणजे सांस्कृतिक ज्या गोष्टी आहेत, रंगकर्मी आहेत, त्यांच्यासाठी नेहमी म्हणजे त्यांना वाव देणारे, प्रेमाने असं हे करणारे, असं काय फार कमी लोकं असतात की समाजसेवा सगळेच करतात, पण सगळ्या स्तरावर त्यांची समाजसेवा आहे. आज कलाकारांना आश्रय देणं, त्यांच्या कलाकृती इकडच्या लोकांना दाखवणं हे फार मोठं काम आहे आणि हे नेहमी सतत करत असतात. त्याच्यामुळे खरंच thank you आणि खरंच अभिमान होतो ह्या गोष्टीचा फार फार.
मोरे साहेब, तुम्हाला MAJच्या रंगी
प्लॅटोनिक जास्त आवडते, कारण ते काय आहे, सई ताम्हणकर दिलेली असल्यामुळे ते प्लॅटोनिक फार इथे फार जवळच आहे.
सई मॅडम दिले.
कातील म्हणजे थोडंसं आणखी अरे हा बापरे हा फार कातील आहे असं होऊन जातं, पण प्लॅटोनिक असा एक वजनदार शब्द आहे. काय समजलं
प्लॅटोनिकच्या माध्यमातून जुजबीची अपेक्षा आहे का?
नाही, मग प्लॅटोनिक म्हणजे जुजबीची तशी काही अपेक्षा वाटत नाही. आणि जुजबी काय स्किट चांगलं गेलं की जुजबी मिळतेच की, त्याच्यामुळे आम्हाला चांगलं काम करावं लागतं. <laughs>
वर्ष नाही, मला असं वाटतं की सातत्यानं अनेक वर्ष या दत्त जयंतीला येण्याचा एक मला या ठिकाणी भाग्य लाभतं. हे आमचे प्रभूजी आहेत, यांनी सगळं प्रत्येक वेळेला न विसरता आमंत्रण दिलं जातं. आणि मला इतक्या ठिकाणी मी फिरलो, आपण गणपतीला फिरतो, आपण नवसाचा गणपती म्हणतो, पण मी आता असं म्हणेन की खऱ्या अर्थानं नवसाचा दत्त महाराज सुद्धा प्रमाणाच्या माध्यमातून मला या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना भेटला आणि खऱ्या अर्थानं आम्हाला चांगला आशीर्वाद त्या निमित्तानं मिळाला. आणि जोडलेली माणसं ही दिसतात एवढीच नाही, याच्यामागे महाराष्ट्रभरामध्ये एक यंत्रणा आणि पूर्णपणे माणसाची साखळी पूर्णपणे काय जोडलं असेल प्रभूंनी तर त्या माणसांना जोडलंय आणि प्रचंड मोठा समाज जोडलेल्या असं एक आमचं व्यक्तिमत्व आमच्या बरोबर आहे. त्यामुळे सातत्यानं आम्ही कुठले अनेक कार्यक्रम रद्द कधी कधी करतो, पुढे ढकलतो, पण हा दत्त जयंतीचा कार्यक्रम मी गेले अनेक वर्ष करतोय, इथून पुढे करत राहणार. पुढच्या वेळेला आनंदी बोलो किंवा न बोलो, आम्ही येत राहणार, एवढ्याच्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर, पाहायला गेलं तर प्रभुदास अण्णा यांच्या दत्त जयंतीमध्ये विविध पक्षाचे, विविध राजकीय पक्षातील, सामाजिक राजकीय पक्ष या ठिकाणी उपस्थित, मान्यवर उपस्थित, अशा प्रकारे पाहतात.
तर म्हणूनच मी असं बोललो की या प्रभूंनी काय कमवलं असेल तर माणसं कमवली, विषय एक. विषय दुसरा आहे की अजातशत्रुत्व काय असतं. सर्व पक्षामध्ये जेव्हा इलेक्शनच्या दिवशी इलेक्शन असतं, बाकीचे विषय संपला, त्याच्यानंतर तुम्ही सगळ्या पक्षांमध्ये एक सन्मान असणं, स्थान असणं किंवा तिथे प्रेम असणं, हे काही लोकांच्या याच्यातून बघायला मिळतं. ते आमच्या प्रभूंच्या ह्याच्यामध्ये बघायला मिळतं की अजातशत्रुत्व काय असतं, प्रेम काय असतं, मैत्री काय असते, इलेक्शन सोडून सगळ्या पक्षांचे संबंध कसे असावे हे आमच्या प्रभूंकडनं शिकलं पाहिजे.
Thank you.
हे जे काही कार्य त्यांनी हाती घेतलेले आहे, दत्त जयंतीचा कार्यक्रम हा सातत्याने 21वे वर्ष हे आहे. 21 वर्ष त्यांनी करत आलेले आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांना सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जातात. रक्तदान असू दे किंवा गोरगरीब जनतेला सगळ्याच इकडच्या भागातील लोकांना कायमच सहकार्याची भूमिका ही अण्णांची असते. प्रभू अण्णा हा आमचा खूप जवळचा सहकारी आहे. त्याच्या या कार्याला आमच्या भरभरून शुभेच्छा तर आहेतच, परंतु त्यांची हे जे काही लावलेलं हे वटवृक्ष आहे हे अजून अजून मोठं होत राहावं, त्याच्या पारंब्या ह्या सर्वत्र प्रसराव्या आणि त्यांना त्यांच्या सगळ्या सामाजिक जीवनातून काम करत असताना सगळ्याच लोकांना त्यांचासुद्धा कार्याचा लाभ घेता यावा एवढ्या शुभेच्छा त्यांना देते आणि त्यांच्या पाठीशी कायम उभी राहीन. कायम त्यांनी कोणतेही कार्य हाती घेऊ दे, ते कोणत्याही पक्षात असू दे, ते कुठेही असू दे, तिथे एक बहीण म्हणून कायमच त्यांच्या पाठीशी मी उभं राहण्याचा निर्णय आणि ठामपणाचा एक शब्द त्यांना मी या निमित्ताने देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या वार्षिक दिनदर्शिकेमध्ये जसे काही महत्त्वाचे दिवस आम्ही राखून ठेवतो, त्यातला एक महत्त्वाचा दिवस म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्तानं प्रभू अण्णा यांच्याकडच्या दत्त मंदिरात येणं, दर्शन घेणं, त्यानिमित्तानं अण्णांची भेट, सगळ्या उपस्थितांशी भेट, संवाद हा नेहमीचा आमचा सगळा उपक्रम ठरलेला आहे. त्याच पद्धतीनं यावर्षीसुद्धा या निमित्तानं, दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं, दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आणि खऱ्या अर्थानं सामाजिक उपक्रम कशा पद्धतीनं साकारले पाहिजेत, जनतेसाठी कशा पद्धतीनं आपण कामी पडलं पाहिजे आणि युवांच्या हृदयामध्ये कसं स्थान प्राप्त केलं पाहिजे, हे खरं तर प्रभू अण्णा यांच्या कामाकडे बघितल्यावर आपल्याला समजतं. सातत्याने सामाजिक सेवेचा ध्यास उराशी बाळगून काम करणारं हे युवा नेतृत्व नेहमीच युवांना हवं हवं असं वाटतं आणि त्यामुळे युवांच्या हृदयात त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. त्यामुळे आमचेसुद्धा जिव्हाळ्याचे संबंध या निमित्तानं तयार झाले आणि त्यामुळे दत्तजयंतीच्या या पावन पर्वाच्या निमित्तानं या ठिकाणी आलो, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सगळ्यांना आजच्या दत्तजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. प्रभू अण्णा यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, राजकीय वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. आणि प्रभुदास भोईर यांनी मागच्या कालावधीमध्ये जे काही चांगलं काम उभं केलं, पक्षापलीकडे जाऊन, राजकारणापलीकडे जाऊन संबंध कसे जपले पाहिजेत हे त्यांनी नेहमीच एक आदर्श सगळ्यांनाच घालून दिलेला आहे. मला वाटतं अशाच पद्धतीनं राजकीय व्यक्तिमत्वांनी जर काम केलं तर खऱ्या अर्थानं सामाजिक एकोपा आणि सामाजिक बांधिलकी ही जपली जाईल. सगळ्यांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. प्रभुदास भोईर आणि त्यांची सगळी टीम, सगळे आयोजक यांनाही खूप खूप शुभेच्छा.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.